आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आज आजचा दिवस हा दोन हजार चोवीसचा लास्ट लास्टचा दिवस आहे, म्हणजे एकतीस डिसेंबर. आणि आज हा दिवस सर्व लोक संध्याकाळी सेलिब्रेट करतील, जे नॉनव्हेज खातात, ड्रिंक घेतात, कारण त्यांना तर एकदम भारी दिवस आहे हा. आणि जे नॉनव्हेज खात नाही ते सुद्धा करतील. पण आमच्या घरात कसं होणार आहे माहीत नाही आहे. आमच्या घरामध्ये मी तर नॉनव्हेज खात नाही आहे आणि इतर लोक खातात, काही खातात म्हणजे काही नाही खात असं आहे आमच्या घरामध्ये, कारण वर्कर आमच्यासोबत राहतात म्हणून त्याच्यातलं एक खातो एक नाही खात. आणि तर आज आमच्या घरात काय, आमच्या घरात नाही बनणार, म्हणजे दुसऱ्यांच्या इथं बनणार आहे. आणि ते मासे वगैरे म्हणतात, मासे बनवायचे. तर तर त्यांची तर पार्टी ठरलेली आहे. मला म्हटलं खीर चपाती बनव किंवा दुसरं काही तुला आवडेल ते बनव, पण माहीत नाही मी साधंच जेवण बनवणार आहे, कारण दोन हजार चोवीस कसं गेलं हे तुम्हालाही माहीत असेल, तुमच्या लाईफमध्ये कसं गेलं आणि माझ्या लाईफमध्ये कसं गेलं हे मला माहिती आहे. कारण हे वर्ष आमच्याही आमच्यासाठी खूप खास असं गेलंच नाही, म्हणजे याच्यामध्ये बरेचसे उतार चढाव, बरेच टेन्शन, बरेचसे असे निगेटिव्ह विचार सगळं ह्याच्यामध्ये आलं होतं. आणि बिझनेसमध्ये लॉस, असं म्हणजे प्रत्येक गोष्ट ह्या वर्षामध्ये आली. तर हे वर्ष आमच्यासाठी तरी एवढं खास गेलं नाही आणि म्हणून म्हणून मी तरी काही ह्याला सेलिब्रेट वगैरे करणार नाही. जसं आलं होतं तसं जाणार, कारण आपल्या आयुष्यात जे वर्ष काहीतरी खास घेऊन येतो, काहीतरी अचिव्हमेंट घेऊन येतो, काहीतरी स्वप्न घेऊन येतो, आपल्या काहीतरी इच्छा पूर्ण होतात, असं जे वर्ष असेल ते माझ्या दृष्टीने सेलिब्रेट करण्यासारखं आहे. तर हे वर्ष आमच्यासाठी काहीही खास झालेलं नाही. या वर्षातच काही एकदम खराब न्यूज भेटल्या, तर असं आमच्यासाठी हे वर्ष गेलं आहे. तर पाहू आता संध्याकाळी काय होते. तर हे वर्ष तुमच्या लाईफमध्ये कसं गेलं हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि.